जेवढ्या जेवढ्या मुली मुलं माझा हा कार्यक्रम ऐकत असतील, पाहत असतील, त्यांना विनंती आहे, दादांनो, ताई, आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये कन्यादान करण्याचा अधिकार दे. आपल्या बापाला आपलं लग्न लावण्याचा, अक्षता अंगावर टाकण्याचा आशीर्वाद दे. आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये रडण्याचा अधिकार दे. त्याला इतर दिवशी नाही रडत. ज्या दिवशी तू सासरी नांदायला निघते ना, त्या दिवशी बाप आयुष्यभराचं रडून घेतो. पण ज्या दिवशी त्या बापाची लेक पळून जाते ना, त्या दिवशी तो बाप रडण्याचा सुद्धा लायकीचा राहत नाही, तोंड दाखवण्याचा लायकीचा राहत नाही. मुलींना माझं सांगण्या, असल तुझा बाप गरीब असल, त्याच्या पायामध्ये फाटकी चप्पल असल, त्याच्या अंगामध्ये फाटका सदरा, पण त्याला इज्जत येणार. तो जर गावातून निघाला ना, गावचा पोलीस पाटील, गावचा सरपंच सुद्धा त्या बापाला जहीर घालायचा, रामराम घालायचा, एवढं इज्जत आहे त्याच्याकडे. किंवा आपल्या बापाची इज्जत ह्या समाजामध्ये कमी होईल असं वर्तन आजच्या मुलांनी मुलांनी केलं नाही पाहिजे.